घटक मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करणे. भाग चौदा यूचा विविध उच्चार असलेले शब्द. नंबर वन, यूचा मूळ उच्चार अ. जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये यू हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार अ असा होतो. Example, but, mud, duck, punch, trunk. इथे सर्व शब्दांमध्ये यूच्या दोन्ही बाजूला व्यंजनं आहेत पहा. नंबर टू, यूचा उच्चार यॉर किंवा अर. शब्दामध्ये यू नंतर लगेच आर ई आल्यास त्यावेळी यूचा उच्चार यॉर किंवा अर असा होतो. Example, sure, cure, pure. इथे यू नंतर आर ई आलाय आणि आपण त्याचा उच्चार यॉर असा केला आहे. आता पुढे figure, closure, nature, future, culture. इथे देखील यू नंतर आर ई आलेला आहे आणि आपण त्याचा उच्चार अर असा केला आहे. इथे अजून एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट, नेचर, फ्युचर आणि कल्चर अशा शब्दांमध्ये टी यू आर ई अशी स्पेलिंग आलेली आहे आणि त्याचा उच्चार तेव्हा आपण चर असा करतो. नंबर थ्री, यूचा उच्चार उ. काही शब्दांमध्ये यूचा उच्चार उ असा होतो. शक्यतो गाव, शहरे यांच्या नावातच तसे आढळते. Example, bull, full, push, bush. इथे यूचा उच्चार उ असा आलेला आहे. लातूर, कोल्हापूर ही पहा शहरांची नावं आहेत. इथे यूचा उच्चार उ असा झालेला आहे. नंबर फोर, यूचा उच्चार यू किंवा अ. शब्दाची सुरुवात यूने झाली असेल तर यूचा उच्चार यू किंवा अ असा होतो. Example, use, unit, urine. इथे यूचा उच्चार यू असा केलेला आहे. पुढे पहा, अप, अम्ब्रेला, अंडर. इथे यूचा उच्चार अ ने केलेला आहे आणि या शब्दांना अपवादही आहेत आणि असे अपवाद असलेले शब्द तुम्ही शोधून काढायचे आहेत. नंबर फाय, यूचा उच्चार यू. यू नंतर व्यंजन आणि ई आल्यास यूचा उच्चार यू असा होतो. Example, mute, cube, tune.
इथे यू नंतर व्यंजन आणि त्याच्या पुढे ई आलेला आहे पहा. नंबर सिक्स, यूचा उच्चार काहीच नाही. काही शब्दांमध्ये यूचा उच्चार होत नाही, म्हणजेच यू हा सायलेंट असतो. Example guest. इथे आपण you silent आहे आणि जी ई गे असा उच्चार केलेला आहे.
पुढचा शब्द बिस्किट.
सी नंतर यू आला आहे पण त्याचा उच्चार सायलेंट आहे आणि सी आय की असा उच्चार केलेला आहे. पुढे टंग, जी यू ई हे जे आलेलं आहे इथे you silent आहे, ई देखील सायलेंट आहे, हे आपण ईच्या नियमात पाहिलं आहे आणि टंग ग इथे शब्दाचा शेवट केलेला आहे. तर मुलांनो, यूचा विविध उच्चार असलेले शब्द शोधून लिहा, तसेच अपवाद असलेले शब्द देखील लिहा आणि असाच अधिकाधिक सराव करत राहा. Thank you.